आता काय श्रावण संपला या, मग महिनाभर त्याने काय खाल्लं नव्हतं. मग खाणाऱ्या माणसाला काय दम निघतो या? सकाळी उठलं का नाही तर लगेच गेलं बघा गावाकडे काय तर घेऊन येतो म्हणून. मग मला काय म्हटलं, सौदा कर तर मी येतो घेऊन, म्हणून जरा कांदा चिरून सौदा तर करतो. गावाकडे यायला एवढा वखत का झाला हो आज?
अगं सरावून सप्लाय केलं, दुकानाची अशी लाईनच्या लाईन लागल्या बघ.
होय, आज लय गर्दी असेल हो.
हे लय गर्दी ना मग, तो आत्ता नंबर आला.
काय घेऊन आला सा हो?
अगं एक कोंबडी अखंडच घेऊन आलो बघ.
अकडच कोंबडी आणला सा?
होय. आज काय कोंबडीचा रसा बिसा काय करू नको, मसाला घालून ही अखंडच कोंबडी शिजू.
होय.
अखंडच कोंबडी घेतली आणि ह्यातली घाण काढून त्याला अशा चिरा पाडून आणल्यात बघा या. अखंड कोंबडी करायची म्हटल्यावर त्या दुकानदाराला म्हटलं चांगली निवडून त्याला अशा चिरा पाडूनच दे बाबा. कोंबडी जरा चांगली धुवून घेतो. ती बी नीट करून देताना धुवून देत्यात खरं. आणि म्हणलं जरा घरात आपलं चांगलं पाणी असतंय, त्याला जरा धुवूनच घ्यावं.
तिकडं ना मी एक
एक सोल तवर. आता गावाकडच्या पद्धतीची अखंड मसाला कोंबडी करणार आहे. मग त्याच्या आधी सगळा सौदा लावून कोंबडी मुरायला ठेवायला लागते. मग आता त्यासाठी सगळा सौदा घेतला, हे आता कोंबडी लावून जरा मुराय ठेवतो. 2 चमचे धने पावडर, जिरा पावडर, कसुरी मेथी, हळद आणि मीठ, 1 वाटी दही, अर्धी पळी चटणी आणि 1 लिंबू. आता ह्या ताटात हे सगळं एकत्र करून हे मिसळून घेतो. ह्याच्यावर आता चिरलेला लिंबू पिळून घ्यायचा. असाही कोंबडीला सगळा सौदा लावल्याशिवाय बी कोंबडीला चांगली चव लागत नाही.
लसूण चेचल्यात ही बी त्यात घाला.
आता ही चेचलेला आलं लसूण बी ह्यात मिसळून घेतो. आता या सगळ्या सौद्याचा कसा एक जीव झालाय बघा चांगला ह्यो. आताच एक 4 चमचे कच्चं तेल सोडतो. आता ही सौदा सगळा कोंबडीला लावून घेतो. आता या कोंबडीला चिरा पडल्यात का नाही, ह्यात ह्यो सौदा सगळा भरून घ्यायचा. आता ही काळीज आहे, ह्या काळजाला बी सौदा लावून या कोंबडीच्या पोटात घालतो.
आता या कोंबडीला सगळा सौदा लावलाय, हे आता जर झाकून मुरायला ठेवतो.
आता ह्याच तव्यात धन, तीळ आणि बडीशेपून काजू भाजून घेणार आहे. आता ह्याच तव्यात धन, तीळ आणि बडीशेपू आणि काजू. आता या तव्यात धन, तीळ आणि बडीशेपू आणि काजू. आता ह्याच तव्यात धन, तीळ आणि बडीशेपू आणि काजू भाजून घेणार आहे. आता तवा तापलाय सगळं, आता एकत्र करून ह्या तव्यात गवळं गवळं भाजून घ्यायचं. असं सगळं भाजल्याशिवाय बी हे खमंग लागत नाही मग. आता हे भाजले काढून घेतो की शिवाय पाट्या वाटा येत नाही. तो जरा कढई ठेवून कांदा तर भाजून घेतो. आता कढई चांगली तापली, आता ह्याच्यात जरा तेल ओतायचं. अखंड कोंबडी करायची म्हटलं की नाही जरा तेल जास्तच घाल. चांगलं कडलं या. आता हे बारीक चिरलेला कांदा यात घालायचा. कांदा भाजूस तोवर आता हे भाजलेलं गार झाले, जरा पाट्यावर तर वाटून घेतो. भाजल्याच्या ना कसं लगेच बारीक व्हायला लागले बघा. म्हणून पावसाळ्याच्या दिवसात सगळा सौदा भाजूनच घ्यायचा, म्हणजे लवकर बारीक होतोय. ते हवानं सौदा मऊ होतो या. आता जरा कांदा खालवर करून घेतो. त्या सौदा वाटोस तोवर तेलात कांदा चांगला भाजला या. आता हे टमाटर चिरलेले यात भाजून घ्यायची. टमाटो तेलात चांगलं भाजून घ्यायचं. आता कांदा आणि टमाटो तेलात चांगलं भाजले. आता सौदा लावलेली कोंबड्या त्यात घालायची.
हा जरा तेलात खालवर करून घेतो. हा कांदा खाल्ला तेलातला, ह्याच्यात असा कोंबडीवर जरा घालून घ्यायचा. लगेच खालवर करायचं नाही, अशी जरा तेलात ठेवायची. जरा झाकून ठेवतो म्हणजे याला जरा अंगचं पाणी सुटतंय.
वर्षातला आम्ही श्रावण महिना, गणपती, नवरात्र, तुमची एकादश असू दे, संकष्टी, ही सगळं आम्ही पाळतोयच. आणि श्रावण महिन्यात तर आम्ही तिकडे बघत सुद्धा नाही बघा.
आता याला जरा खालवर करून घेतो. आता खालवर केले, ह्याला जरा अंगचं पाणी सुटाले आणि जरा झाकून ठेवतो. आता ह्याच्यावर जरा काढून पाट्या वाटल्याला सौदा घालून जरा खालवर करून घेतो. आता खालचं अंग शिजले, आता जरा वरचं अंग शिजवून घ्यायचं. याचं कोंबडी आणि जरा शिजायला पाण्याचा जरा हपका देऊन जरा झाकून ठेवतो. आता जरा खालवर करून घेतो. आता जरा शिजले का बघतो. हो काय कसं शिजले. आता हे मसाला अखंड कोंबडी खायला तयार झाली आहे बघा.
महिन्याभराची तोंडाची बाबळीच निघाली बघा, एवढी कोंबडी चांगली झाली बघा ही.
अहो महिनाभर आता ही केलायसा, हा कोंबडी मग चांगली झाली.
हे एकच नंबर झाले बघ.